आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले हजारो वारकरी हे पंढरपूरला आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी जात असतात. आणि आपण गेल्या मागच्या काही वर्षापासून आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील वारकऱ्यांसाठी खामगाव येथून स्पेशल पंढरपूर बस आपण पंढरपूर रेल्वे आपण या ठिकाणाहून सोडत असतो. आजही पंढरपूरसाठी वारकऱ्यांना घेऊन पहिली गाडी रवाना झालेली आहे आणि दुसरी गाडी मला वाटते 6 तारखेला त्या ठिकाणी रवाना होणार आहे. आणि त्यामुळं हजारो भाविकांची सोय झालेली आहे आणि अतिशय आरामात प्रवास करून सर्व भाविक, सर्व वारकरी पंढरपूरला आषाढीच्या दर्शनाला त्या ठिकाणी जातात.
आज अतिशय आनंदाचा क्षण आहे. या क्षणाला खामगाव जालना रेल्वे मार्ग येणाऱ्या काळात भक्तांना पाहावयास मिळेल का? काय प्रयत्न असतील आपले?
बिलकुल सर्व प्रयत्न शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. आपला खामगाव जालना रेल्वे मार्ग जवळपास सगळ्या रेल्वे बोर्ड असेल, रेल्वे मंत्रालय असेल, महाराष्ट्र सरकारची NOC असेल, ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून आता तो नीती आयोगाकडे गेलेला आहे. लवकरच नीती आयोगाची मान्यता घेऊन या कामाला सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात.